भारतातले पाच असे कलाकार ज्यांना भारतात राहून सुद्धा मत देण्याचा अधिकार नाही. मित्रांनो, आपल्या भारतात असे काही कलाकार आहेत जे आपल्या अभिनयामुळे आपलं स्वतःचं नाव रोशन करतातच, पण आपल्या भारताचे नावही रोशन करतात. पण यातील काही कलाकार असे आहेत जे भारतात राहून सुद्धा आपले वोट करू शकत नाहीत. तर कोणते आहेत हे कलाकार, चला तर मग जाणून घेऊ. त्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच बनतो. मित्रांनो, जॅकलिन हे बॉलिवूडमध्ये काम करत असून सुद्धा तिच्याकडे श्रीलंका या देशाची नागरिकता आहे. यांनी दोन हजार दहामध्ये श्रीलंकेला रिप्रेझेंट केलं होतं. त्यामुळे जॅकलिन फर्नांडिस ही भारतात राहून कोट्यावधी कमवते, परंतु भारतीय निवडणुकीमध्ये मतदान देऊ शकत नाही. नंबर चार, अक्षय कुमार. मित्रांनो, अक्षय कुमारचा जन्म भारतामध्ये झाला होता, पण अक्षयकडे भारताची नागरिकता नसून कॅनडा या देशाची नागरिकता आहे. तसं पाहिलं तर ते बॉलिवूडमध्ये काम करून कोट्यावधी रुपये कमवतात, पण त्यांच्याकडे भारताची नागरिकता नाही. त्यामुळे अक्षय कुमार भारतातल्या कोणत्याच निवडणुकीमध्ये उभे राहू शकत नाहीत किंवा मतदानसुद्धा करू शकत नाहीत. नंबर तीनवर आहे दीपिका पादुकोण. रणवीर सिंग यांची वाईफ दीपिका पादुकोण ही जरी भारतामध्ये राहत असली तरी तिच्याकडे भारताची नागरिकता नाही. कारण दीपिकाबद्दल असं म्हटलं जातं की तिचा जन्म हा डॅनमार्कमध्ये झाला होता, त्यामुळे डॅनमार्क या देशाची नागरिकता तिच्याकडे आहे. नंबर दोनवर ते आलिया भट्ट. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण आलियाकडे भारताची नागरिकता नाही, कारण आलियाची आई ही एक ब्रिटिशर होती आणि आलियाचा जन्मसुद्धा लंडनमध्ये झाला होता. या कारणामुळेच आलियाकडे ब्रिटिश या देशाची नागरिकता आहे. ती भारतीय निवडणुकीमध्ये मतदानही देऊ शकत नाही. आणि शेवटची ॲक्ट्रेस आहे कॅटरीना कैफ. मित्रांनो, कॅटरीना कैफ सुद्धा या लिस्टमध्ये सामील आहे. कॅटरीनाचा जन्म हा हाँगकाँगमध्ये झाला होता, त्यामुळे तिच्याकडे हाँगकाँग या देशाची नागरिकता आहे. पण अलीकडेच कॅटरीना ही भारतीय सून बनली आहे. अजून तरी ती भारतीय नागरिकता मिळवू शकली नाही. तर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी आता सबस्क्राईब करा एफ एम के शॉर्ट्स.